हरिओम सर्वांना. आजचा आपला विषय आहे योगाविषयी महिलांच्या मनात असलेले गैरसमज. आता बघा, महिलांना काही गैरसमज असतात योगाविषयी. तर पहिलाच गैरसमज असतो, काम केल्याने आपोआपच योगा होतो. तर तसे नाही. काम करणे म्हणजे एक्झर्शन आहे आणि व्यायाम आणि योगा करणे हे वेगळा पार्ट आहे. त्यामुळं तो गैरसमज आपण काढून टाकला पाहिजे. सेकंड आहे, म्हणजेच प्रेग्नन्सीमध्ये योगा करू नये. प्रेग्नन्सीमध्ये तुम्ही योगा करू शकतात, पण हलकी आसनं करू शकतात. ती पण गर्भसंस्कार केंद्र असतात, त्यात वेगवेगळी प्रकारची शिबिरं ऑर्गनाईज केलेली असतात, त्यामध्ये तुम्ही करू शकतात, कारण ती नॉर्मल डिलिव्हरीसाठी खूप फायदेशीर असतात. त्यामुळं तुम्ही तिथे शवासन आसनं, काही आसनांची जोड देऊन शवासन, योग निद्रा, आहार यावर फोकस करू शकता. म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये वेगळा योगा असतो, तो तुम्ही केला पाहिजे. असं नाही की योगा करायचाच नाही, मेडिटेशन पण खूप छान असतं प्रेग्नन्सीमध्ये, ते पण तुम्ही करू शकतात. आपला हा गैरसमज काढून टाकला पाहिजे. थर्ड गैरसमज आहे, सूर्यनमस्कार महिलांनी घालू नये, पुरुषांनीच फक्त घालावे, असं काही नाही. तो आपला गैरसमज आहे. पुरुषांइतकंच महिला पण काम करत असतात. त्यामुळे सूर्यनमस्कार हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे, त्यामुळं सर्वांनी सूर्यनमस्कार घालणं गरजेचे आहे. स्त्रियांनी सुद्धा सूर्यनमस्कार घातला पाहिजे, कारण की आपल्या डोक्यापासून पायापर्यंत पूर्ण शरीराचा व्यायाम हा सूर्यनमस्कारामध्ये होत असतो. त्यामुळे आपले जे तीन गैरसमज आहेत ते सर्वांनी दूर केले पाहिजे आणि जास्तीत जास्त योगा करून स्वतःला निरोगी ठेवले पाहिजे. हरिओम.